बैलगाडा शर्यत प्रेमींनो, नाद करा पण बबलू सोनवणे यांच्या नवीन म्हैसूर वासरांच्या गाडीतनं वासरू घेऊनच करा. तर नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या मंगळवारी म्हणजे 11 फेब्रुवारी 2025 रोजी चाळीसगावमध्ये बबलूभाऊ सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची टॉप क्वालिटीची गाडी मित्रांनो चाळीसगावमध्ये 10 वाजेच्या सुमारास येणार आहे. तर सगळ्या बैलगाडा शर्यतप्रेमींसाठी खुशखबर आहे, कारण की मित्रांनो हा माल कुठल्याही बाजाराचा नाही आहे, डायरेक्ट शेतकऱ्याकडनं खरेदी केलेला, तामिळनाडू व कर्नाटक या दोन राज्यातनं मित्रांनो खरेदी केलेला माल तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, या मालची टोटल खरेदी कशी चालते हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला वासरांचा पड, वासरांची क्वालिटी, वासरांचा गरमपणा, त्याचबरोबर मित्रांनो व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला काही फोटोज देखील दाखवले जातील वासरांचे. एका एका वासरांचे 3-3 4-4 फोटोज तुम्हाला दाखवले जातील. त्या फोटोमध्ये मित्रांनो तुम्हाला वासराचे हातपाय असतील किंवा जी नजर असणार आहे या संपूर्ण गोष्टी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला नाद करायचा असेल बैलगाडा क्षेत्रामध्ये तर बबलू सोनवणे यांच्याकडनं एकदा वासरू नक्की खरेदी करा, कारण की मित्रांनो बबलू सोनवणे यांच्याकडचे वासरं खूप मार्केटमध्ये जबरदस्त नाव करत आहे, मार्केटमध्ये नाद होतोय मित्रांनो. कारण की मित्रांनो बबलू सोनवणे यांच्याकडचा वासरांचा रिझल्ट हा एक नंबर असतो, कारण की मित्रांनो हे वासरं फ्रेश असतात, कुठल्याही बाजारातला माल नसतो, डायरेक्ट शेतकऱ्याकडनं खरेदी केलेला माल तुम्हाला घ्यायला भेटतो. म्हणून मित्रांनो बारी असेल, मुंबई असेल, पुणे असेल या भागामध्ये किंवा मित्रांनो उत्तर महाराष्ट्र असेल या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो बबलू सोनवणे कुठल्याही अड्ड्यामध्ये यांचं एक तरी वासर मित्रांनो तुम्हाला पडताना दिसणार आहे. कारण की मित्रांनो यांनी आत्तापर्यंत पुणे असेल, मुंबई असेल किंवा सातारा भाग असेल किंवा मित्रांनो पूर्ण उत्तर महाराष्ट्र असेल ह्या पट्ट्यामध्ये मित्रांनो जेवढेही शर्यतप्रेमी आहेत यांच्याकडे तुम्हाला त्यांच्याकडचं वासरू प्रत्येक अड्ड्यामध्ये पडताना दिसणार आहे. कारण की मित्रांनो यांच्याकडचे वासरा एकदम टॉपचे वासरं असतात, फ्रेश वासरं असतात आणि नावच करत असतात मित्रांनो. म्हणून म्हणलो सुरुवातीला व्हिडिओच्या नाद करायचा असेल तर बबलू सोनवणे यांच्या गाडीतनं वासरं घेऊन नाद करा. तर मित्रांनो वासरांची गाडी येणार आहे. गाडीमध्ये टोटल 22 टॉप क्वालिटीचे म्हैसूर जातीचे आदतमध्ये वासरं तुम्हाला घ्यायला भेटतील. मोबाईल नंबर दिलेला आहे माऊली शेठ आणि बबलू सोनवणे. मित्रांनो माऊली शेठ तिकडे खरेदीला गेलेले आहेत, बबलू शेठ देखील इकडे तुम्हाला वासरांच्या किमती वगैरे किंवा कसं क्वालिटीचे वासरं असणार आहे संपूर्ण तुम्हाला माहितीसाठी तुम्हाला दोघांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्यांच्याशी आत्ताच संपर्क साधा तुम्हाला वासरं घ्यायचे असतील तर. मित्रांनो 2 दिवस अगोदर व्हिडिओ मी हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकतोय, म्हणजे जेणेकरून जर कोणाचा यायचा बंदोबस्त असेल, पैशाचं मॅनेजमेंट असेल किंवा गाडी घोडीचं मॅनेजमेंट असेल तर 2 दिवसामध्ये तुम्हाला करता येईल. तर तुम्ही बघू शकतात वासरांचा पड, वासरांची क्वालिटी, वासरांचा गरमपणा. मित्रांनो अगोदर जे जुने व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर इकडे बघा तुम्हाला घराचं काम चालू दिसतंय.
अगोदर तो प्लॉट रिकामा होता, मी देखील आता लक्षात आलं माझं ते. तर हे बघा जागेवर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला तिकडनं तामिळनाडू व कर्नाटक या भागातला व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, खरेदी कशी चालते हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. हे संपूर्ण वासरं एका जागेवरती आणून लोकल करून एका जागेवर आणून हे तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण दाखवले जात आहेत. तुम्ही बघू शकता वासराचा पड बघा कसं जबरदस्त गरम पडा आहे मित्रांनो. तर हे बघा अशा ठिकाणी मित्रांनो खरेदी चालू असतात. हे माऊली शेठ आहेत जे खरेदीला गेलेले, जे मागे चालताना हे माऊली शेठ आहे, हे खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. तिकडच्या लोकांचा गोठा, तिकडच्या लोकांचा जे बैलांचा गोठा आहे तो देखील तुम्हाला बघायला भेटेल. कशा पद्धतीने मित्रांनो वासरं वगैरे ठेवतात आता बघा. हे बघा मित्रांनो, हे वासरं वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, हे सगळे याच्यामध्ये काही वासरं असे मित्रांनो असं जबरदस्त कलर कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला भेटेल. पुढे ते वासरं बघायला भेटेल मित्रांनो. तर तो कलर मित्रांनो खूप दिवसानंतर चाळीसगावमध्ये बघायला भेटतोय. आणि बबलू भाऊ सोनवणे यांनी सांगितले की ही जी क्वालिटी येते म्हणे, ही क्वालिटी आपल्या जेवढ्याही गाड्या गाड्या गेल्या मागच्या गाड्या सगळ्या गाडींपेक्षा टॉपची क्वालिटी ह्या गाडीला येणार आहे. म्हणून कुठल्याही प्रकारची ऑनलाईन खरेदी विक्री होणार नाही. जर कोणाला वासर घ्यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट शेडवरती घ्या. शेडवरती आल्यानंतर तुम्ही ते वासरं खरेदी करू शकतात. आणि मित्रांनो, ऑनलाईन खरेदी विक्री होते ती केव्हा होते तुम्हाला सांगतो. गाडी ज्या वेळेस इथं चाळीसगावला पोहोचली, जे लोक समोर आलेले आहेत गाडीच्या वेळेस, त्यावेळेस मित्रांनो जर समजा कोणी मागितलं तर ठीक आहे, नाही मागितलं तेव्हा जर कोणाचा कॉल आला की मला हे वासरू पाहिजे तर ते वासरू मित्रांनो घ्यायला भेटेल. आता हे बघा, ही खरेदी चालू आहे, हे जंगलात त्यांचं फिरणं चालू आहे मित्रांनो. गाडीमध्ये आता तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतोय आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकत नाही. जोपर्यंत गाडी स्पॉटला पोहोचत नाही तोपर्यंत तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकत नाही. कारण की तिथं गेल्यावर जे लोक तिथं हाजीर तेच वजीर जे म्हटलं जातं मित्रांनो, त्या पद्धतीने खरेदी विक्री चालते. तिथं गेल्यावर त्या लोकांना पसंत आलं नाही आलं, जिथं खरेदी झाली त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकतात. पण आता तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकत नाही. बघा तिकडचं मित्रांनो वासरू खरेदी करायची पद्धत बघा. तिकडे मित्रांनो कारमध्ये गावोगावी फिरून लांब लांब दूर दूर जाऊन ते वासरं खरेदी केली जातात. मित्रांनो, आपण म्हणतो की वासरं खूप महाग आहे, वासरं खूप महाग आहे, पण मित्रांनो त्या वासरं मागे फिरण्यामागे 8 दिवसाची मेहनत असते. 8 दिवसात दुसरं परराज्यामध्ये जाऊन फिरणं हिरणं सगळ्या गोष्टी, दलालाची गाडी आहे, दलालाचा खर्च, सगळा A to Z खर्च मित्रांनो येत असतो. गाडी भाडं असेल एवढं लांबून 1000 ते 1200 किलोमीटरवरनं मित्रांनो गाडी येते. तर हे बघा मित्रांनो, ही चार चार दात मित्रांनो हे गोरे आहेत. हे नाही गाडीमध्ये, हे फक्त तुम्हाला दाखवणे म्हणून दाखवतोय की हे चार चार दात बैल आजही तिकडचे गोठे बघा मित्रांनो. अशा पद्धतीत ते लोक तिकडचे. आता हे वासरं असे मोठे चार चार दातमध्ये बघा. आता एका शर्यतीसाठी नाही, त्यांची शेतीकामाचे वासरं तुम्हाला बघायला भेटतील. बघा चार चार दात वासरं तुम्हाला बघायला भेटत आहे. ते डोक्याच्या वरती मित्रांनो त्यांची हाईट आहे. म्हणजे असे ते वासरं मित्रांनो तयार करत असतात, तुम्ही बघू शकतात. मामा काय तर बोलताय पण तो आवाज आपण म्यूट करून दिलेला आहे, है ना, काहीतरी सांगत असतील ते. तर ठीक आहे, आपण हा देखील एक शॉर्टमध्ये टाकू त्यांचा व्हिडिओ, जो ते बोलतायत ते देखील आपण शॉर्टमध्ये हा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवरती अपलोड करू, है ना. तुम्ही बघू शकतात हे चार चार दात वासरं त्यांनी आपल्याला दाखवतायत गोठ्यावरती जाऊन कशा पद्धतीने ते हे करताय. त्याच्यानंतर आता बघा अजून पुढं काही बघायला भेटेल. हे त्यांचे कोणी मित्र वगैरे असतील जे ते पण दाखवत आहे. <laughs> तिकडची ओळख असेल काय असेल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तिकडे खरेदी विक्री चालू असते. खरेदी तुम्हाला बघायला भेटेल, त्यांच्या घरी जात आहे संपूर्ण गोष्टी. मित्रांनो, आता इकडे गोठा आहे का, तो पण आपल्याला बघायला भेटेल. बघा, हे बघा मित्रांनो, इकडे पण तुम्हाला व्हिडिओ बघा, घरामध्ये गोठा. हे बघा मित्रांनो, वासरं असे मित्रांनो बघा, अशा ठिकाणी जाऊन खरेदी करताय. कुठल्याही बाजाराचा माल नाही की बाजारातनं रिटायर माल खरेदी करायचा आणि मग तो विकायचा मित्रांनो, असा नाही. हा फ्रेश माल असणार आहे. हा पार जर तुमच्या अंगात जिद्द असेल वासरं बनवायचं आहे तर वासरं मित्रांनो पडणारच आहे. वासराचा नियमित व्यायाम, व्यवस्थित खाद्य ह्या गोष्टी असल्यावर मित्रांनो वासरू हे नादच करेल, है ना. तर म्हणून आपण म्हणलो की नाद करत असेल तर बबलू सोनवणे यांच्या गाडीतनं वासरं घेऊन तुम्ही नाद करू शकता. कारण की ह्या गाडीमध्ये मित्रांनो डायरेक्ट गाईपासून तोडून ते वासरं तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं आहे. गाईपासून आणून तुम्हाला ते वासरं दिलं जातं आहे, फ्रेश वासरू मित्रांनो. हे बघा, पुढे तुम्हाला तसं देखील बघायला भेटेल. एक म्हणजे दूध पिताना देखील ते वासरं तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा हे वासरं कसं आहे की गाईचं दूध पितं ते वासरं, केवढं मोठं वासरू गाईचं दूध पितं तुम्हाला ते देखील बघायला भेटणार आहे. आता बघा हा वासरांचा पळ बघा, एकदम मनमोकळा पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतामध्ये दाखवला जातोय हा पड. तुम्ही बघू शकतात. खूप मेहनत असते मित्रांनो वासरांमागे पण, आणि ही मेहनत मित्रांनो आपल्याला इथं आणून ते वासरं आपल्यासाठी ते उपलब्ध करून देत आहे. म्हणून ठीक आहे, बरेच लोक कमेंट करतात एवढे महाग तेवढं महाग, पण मित्रांनो जे लोक खरेदी करतात ना त्यांना नाही वाटत ती गोष्ट महाग. त्यांना फक्त क्वालिटी आवडली म्हणजे त्यांना माहिती आहे की वासरं आपलं नावच करणार आहे अड्ड्यामध्ये, म्हणून मित्रांनो ते लोक ते वासरं खरेदी. आता बघा हा कलर मित्रांनो एकदम जबरदस्त काळा मोराचा कलर आहे, एक नंबर. असे 2-3 वासरं तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा तिकडचे वासरं तुम्ही बघू शकतात मित्रांनो. आदत वासरं आहे जबरदस्त, खूप मोठे हाईट होऊन जाते तो पण ते वासरं दात करत नाही. क्वालिटी असते मित्रांनो, नाव करता वासरं जबरदस्त, तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे बघा वासरांची. मित्रांनो आत्तापर्यंत जेवढेही बबलू सोनवणे यांच्या गाड्या आल्या याच्यापेक्षा मित्रांनो ही गाडी टॉपची असणार आहे असं त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की आपल्या दर्शकांना सांगा आत्तापर्यंत सगळ्या वासरांपेक्षा टॉपची वासरांची गाडी ही असणार आहे. म्हणून जर कोणाला खरेदी करायची असेल तर लगेच मित्रांनो संपर्क साधा. मागची गाडी मागच्या मंगळवारी आली होती मित्रांनो, 2 दिवसामध्ये संपूर्ण गाडी सेल झाली होती. म्हणून लगेच या आठवड्याला मित्रांनो 8 दिवसामध्ये मित्रांनो तुम्हाला 2 गाड्या बघायला भेटत आहे बबलू सोनवणे यांच्या. या गाडीत देखील 22 वासरं तुम्हाला घ्यायला भेटतील, क्वालिटीचे वासरं. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओज फोटोज बघायला भेटतील. आता हे बघा, हा परत तेच बैलांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा बैलांचा व्हिडिओ करून. आता बघा हे वासरं बघा मित्रांनो, दूध पित आहे बघा, केवढं मोठं वासरू आहे बघा, दूध पित आहे बघू घ्या बघा, एक नंबर. म्हणजे आता हे वासरं देखील मित्रांनो त्यांनी खरेदी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या वासराला जर तुम्ही अजून दूध लावलं ना तर वासरच बनणार आहे मित्रांनो. हे बघा फोटोज वगैरे, गोठा वगैरे कसा केलेला आहे, संपूर्ण फोटोज वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. आता इथून पुढे संपूर्ण तुम्हाला फोटोज, चेहरापट्टी, वासराची नजर, उभा राहण्याचा जो त्याचा उभा कसा राहतो, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो बघायला भेटेल. हे बघा मागील साईड असेल, पुढील साईड असेल, संपूर्ण गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहे वासरांच्या.
सगळ्या गोष्टी. मित्रांनो, गाडी ही 11 फेब्रुवारी 2025 रोजी चाळीसगावला येणार आहे. संपूर्ण पत्ता व्यवस्थित ऐका. कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या समोर 80 फुटी रोड आहे. 80 फुटी रोडला मित्रांनो म्हसोबा मंदिरच्या समोर बबलूभाऊ सोनवणे यांचं शेड आहे. शेडवरती गाडी 10 ते 11च्या वाजेस, सकाळी 10-11 वाजेस गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. अधिक माहितीसाठी बबलूभाऊ सोनवणे व माऊली शेठ यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला अधिक माहिती त्यांच्याकडनं भेटेल. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, बरेच लोक एवढे व्हिडिओज फोटो आल्यानंतर देखील, पाहिल्यानंतर देखील त्यांना कॉल करतात, म्हणतात आम्हाला अजून व्हिडिओ फोटो पाठवा. मित्रांनो, जे मला आलं हेच तुम्हाला पण येतील, म्हणून असं वारंवार म्हणजे कोणाला त्रास होईल असं वागू नका. ज्यांना घ्यायचं खरंच असेल तर ते घेणारे ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला जे फोटो असतात, संपूर्ण फोटो, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेले आहेत. जे कुठलं तुम्हाला आवडत असेल त्याचा कच्चा पक्का सौदा तुम्ही लागला तर फोनवर करून घ्या. बाकी इथं आल्यावर तुम्ही ते वासरू बघा किंवा मग गाडीचं काय असणार आहे, काय किंमत राहील, या संपूर्ण गोष्टी तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात. हे बघा, कुठून बोलताय, काय बोलताय, हे तुम्हाला सगळं तेच सांगतील. किती किलोमीटर यायचं आहे, काय यायचं आहे, चाळीसगावचं तुमचं भाडं वगैरे काय लागेल, अशी माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. काय आम्ही वासर घेतलं, काय भाडे लागेल, गाडी वगैरे भेटेल का, अशी माहिती तुम्ही विचारू शकता. पण मग आम्हाला फोटो टाका, हे करा, ते करा. तर मित्रांनो, फोटो जे सगळे मी तुम्हाला दाखवलेले आहेत, तर फोटोज वगैरे कोणी मागायचं नाही. सगळे फोटोज एका वासराचे 3-3 4-4 फोटो तुम्हाला दाखवलेले आहेत. बघा वासराची नजर, रुबाब, शिंगडी, सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो, तुम्हाला बघायला भेटेल. आणि ह्या गाडीत मित्रांनो वासरं देखील बऱ्यापैकी मोठे वासरं दिसतात, म्हणजे तुम्ही लगेच गडा घालशाल असं देखील वासरं मित्रांनो तुम्हाला गाडीत बघायला भेटेल. बघा, बोललो नाही, एक एक वासराचे 3-3 4-4 फोटो तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा क्वालिटी वासरांची, जबरदस्त क्वालिटी आहे बघा मित्रांनो. गाडी उद्या येणार आहे, उद्या नाही सॉरी, मंगळवारी गाडी येणार आहे. 11 फेब्रुवारी 2025 रोजी गाडी मंगळवारी येईल. लक्षात ठेवायचं, गाडी मंगळवारी येईल 11 फेब्रुवारी 2025 रोजी चाळीसगावमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या पुढे 80 फुटी रोड आहे. 80 फुटी रोड म्हसोबा मंदिर समोर बबलू सोनवणे यांचं शेड आहे. कृषी मार्केटजवळ आले, कोणालाही विचारा बबलू सोनवणे यांचं शेड कुठे आहे, तुम्हाला लगेच सांगतील. नाहीतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, लगेच तुम्हाला घ्यायला येतील किंवा लोकेशन लगेच टाकतील. हे बघा वासरं, क्वालिटीचे वासरे मित्रांनो. डायरेक्ट तामिळनाडू व कर्नाटक दोन राज्यातील खरेदी तुम्हाला तिसरं राज्य म्हणजे महाराष्ट्रामध्ये घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा क्वालिटी वासरांची मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये झालेलं आहे की म्हैसूर वासरं, कर्नाटकचं वासरं हे पडतं, बँगलोर तामिळनाडूचं वासरू पडतं, म्हणून सगळीकडे ऑनलाईन दिसतंच कोण कितीला वासरं विकतंय काय. तर हा जो एक फायदा तुम्हाला झालेला आहे की आम्हाला एवढं वासरं घ्यायला भेटेल, पण हेच कुठं तर नुकसान मित्रांनो खरेदीच्या वेळेस येतं की तुम्ही स्वतः एवढं महाग वासरं विकता म्हणून तिकडे देखील मित्रांनो किंमत ही महाग होत असते.
ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि मागणी एवढी वाढलेली मित्रांनो वासरांची, एक चाळीसगाव नाही तर भरपूर महाराष्ट्रामध्ये भरपूर लोक गाड्या उतरवतात. आता यांचा कॉन्टॅक्ट नाही, पण मित्रांनो एवढी मागणी डिमांड वाढलेली, त्याच्यामुळे मित्रांनो जंगलात फिरून फिरून वासरं एक किंमत देखील द्यावी लागते. सगळ्यांना माहिती आहे की आपल्या वासरांना किंमत आहे. बघा हा कलर मित्रांनो एक नंबर कलर तुम्हाला घालून भेटेल हा पण बघा. म्हणून कुठंतरी मित्रांनो किमतीमध्ये वाढ झालेली आहे, गाडी भाड्यात वाढ झालेली आहे. गाडी भाडे म्हणजे पहिले अगोदर खरेदी करा, कारमध्ये फिरा, नंतर ते पिकअपमध्ये लोकल करून आयसरमध्ये भरा, परत मग आयसरचं भाडं. मित्रांनो सगळ्या गोष्टी असतात, सगळ्या खर्च इन्व्हॉल्व होतात त्याच्यामध्ये. खाया प्यायचा खर्च असेल, मध्ये पोलीस एंट्री असतील, जर कधी काही अडचण आलीच तर त्यावेळेस त्या तिथं जागेवरती किती पैसे भरावे लागतात मित्रांनो. आणि